नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तांबाळ येथील सूरज विकास जाधव हे गेल्या चार महिन्यांपासून बेपत्ता आहेत. मुकबधीर आणि सत्तावीस वर्षे असलेले सूरज विकास जाधव यांचे कुटुंबीय आपल्या समवेत आहेत. त्यांचे वडील आणि आई आपल्या समवेत आहेत. अ, काय सांगाल नेमकं सूरज कधीपासून बेपत्ता आहे?
सूरज एक चार महिने झाले अं, घरातून निघून गेला तो, तेव्हापासून बेपत्ता आहे. आम्ही त्याची वाट
निघून नाही, बेपत्ता आहे, त्यांना हे केलं.
हा.
त्याची वाट बघतोय आम्ही, परंतु काही उपयोग नाही. आणि
याबाबत पोलिसांमध्ये तक्रार तुम्ही दिली आहे?
हो, तक्रार दिलेली आहे आणि तिथं आम्ही गेलतो, आम्हाला माहित झालं की ती पारध्याच्या बाईनं नेलेला आहे.
किती दिवसापूर्वी, क- कधी नेलं आहे?
चार महिने झाले.
अ, कुठ काय नाव त्यांचं सांगू शकाल?
घुंगरी सुभाष भोसले तिचं नाव आहे, महादेवनगरची आहे.
हा, त्यांनी नेले माधवनगर.
हा.
बरोबर. पोलिसांना याबाबत तुम्ही माहिती दिली?
माहिती दिलेली आहे.
पोलिसांकडून तुम्हाला काय उत्तर आलं त्याबाबत?
तिथून अं, म, त्यांचं त्यांना बोललं तर ते म्हणतात की आ- आमचे प्रयत्न चालू आहेत, अं, म, आ- आमच्याकडं प्र माहिती पडली की आम्ही तुम्हाला सांगू.
बरोबर. याबाबत मग तुम्ही अ, तुम्हाला अद्यापर्यंत किती दिवस झाला आता हे सांगितलं तुम्ही?
आम्ही रोज जातोय पोलीस स्टेशनला.
किती दिवस झालं, कधीपासून हा प्रकार, कधी नेला आहे?
चार महिने झालं.
बर.
रोज पोलीस स्टेशनला जातोय रोज.
बर.
तरी सुद्धा त्या म्हणजे दोन वेळा त्या संघ तिचा मामा बी होता तिथं, त्या मामाने बी त्याला सापडून दिलं नाही, मुलगा घरातच होता.
तुमची मागणी काय राहणार आहे पोलिसांकडे आता?
आमचा मुलगा आम्हाला परत मिळावा हीच आम्हाला नम्र विनंती आहे.
अ, उद्या दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री दौऱ्यावर येत आहेत, त्यांच्याकडे काय तुमची मागणी राहणार आहे?
हां, ते त्यांच्याकडं आम्ही निवेदन उद्याच्याला देणार आहे आल्यानंतर, आणि आम्ही त्यांच्या कानावरती घालणार आहे की आमचा मुलगा आम्हाला परत मिळावा.
निवेदन देणार आहे? हा.
आणि आम्हाला बी भीती आहे की अं, परदेशी माणसं असल्यामुळं आम्हाला भीती वाटते की आम्हाला बी त्यांचं संरक्षण असावं असं.
नक्कीच सूरज जा- जाधव यांचे कुटुंबीय विका सूरज विकास जाधव ज्यां आणि हे विकास जाधव आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि चार महिन्यापूर्वी फलटण अ, त्यांचा मुलगा सूरज अ, विकास जाधव स- स- जो अ, बोलता येत नाही, त्याला ऐकता येत नाही, सत्तावीस वर्षाचा आहे आणि चार महिन्यापासून बेपत्ता आहे. याबाबतची तक्रार ही फलटण शहर पोलीस ठाण्यात दिलेली आहे. पोलिसांकडून मात्र अद्याप त्या त्याला अ, आणण्यात आलं नाही. जाधव कुटुंबियांना ते कुठं आहेत हे माहीत आहे, पोलिसांनाही ते माहीत आहे, मात्र अद्यापही त्यांना तो मुलगा त्यांच्याकडे मिळालेला नाही. पोलिसांनी लवकरात लवकर त्याला आणून द्यावा अशीही त्यांची मागणी आहे. आणि उद्या सव्वीस ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देणार असल्याचंही त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गाडू यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलसाठी फलटण.